अर्धा घरात जेवण केलं नाही, जरा जाऊन या तिथं.
गेलीत काय तिने? गेलीत काय? जात्यात कुठलं काय <laughs> लपून. तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि सगळी बंद करते 4ला, आम्ही चालू केले 4ला. आणि मला तोंडाला असला कलर लावल्यात, माझं मला काय कळून झाले. आता ही सगळी मेंबर आहेत आपली. हा, अजून सगळी गोळा करायचा. आता जे जे आपल्याला मारल्यात बारकी पोरं पिरकी पोरं सगळ्यांना स्कीमा करायला अडवायचा. आता जरा थांबा, आता चालू झाले आपला कार्यक्रम. ऋषभ पटलाला फोन लाव, ऋषभ पटेल येतोय.
घरात जायला.
येतोय रे विचारला.
सूरजकडे चला, सूरजकडे.
केस कडनं आम्ही पोती घ्यायला बघा सगळी. <laughs> ह्यो कलर जरा वेगळाच आहे इकडे चेहऱ्याला लावलेला, माया पण लावल्यात. काढ हे सगळ्या. हे ऋषा घे, हे दे. नीट टाका. सात.
सात आठ बघायचे.
हा? आठ आहेत ना हो?
घेऊन जा नऊ.
बास सोडा.
घेतो बास
सूरजला रंगवायचं म्हणून आले तर सूरज का पहिलाच रंगलाय की. चला चला खेळूया, चला चालू करूया. मेंबर आपले इथे गोळ्या बारकी मुलं पण आल्यात बघितलं लगेच खेळायला. परत परत आणि काय केले आणि परत ऋषभकडे चालले आम्ही आता. बघूया आता कोण सापडते आपल्याला, कोण सापडते. काय? हे भ्याड आहे ना हात. ऋषभ याला आता रंगवाल्यात, ऋषभ काय सापडलं ना. बाबा मी थांबतो.
बाबा तापते.
खोलीमध्ये मार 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 हान <laughs> यायला लागतंय बाहेर. <laughs> ऋषभ काय येईन झाला, हे काय काटरी मिटरी काय काय करायला लागणार. ए ए पत्रा आहे रे. एकट्याला गंडवाला आहे, बघूया आता काय होतं. शांत बस, शांत बस.
हॅलो, अर्धा घरात जेवण केलं नाही, जरा जाऊन या तिथं. 40 रुपयाला आता कुठं पैसे नाहीत माझ्याकडे, एक 50 रुपये 100 रुपये. कुठं मोर्याला जाऊया नाही तर कुठं तर जाऊया. कुठं इचलकरंजीत मोर्या नाही आता बच्चन झाला तू ह्याला झाली की तारा काय बघतो चल मी आहेत माझ्याकडे. कुठं कुठे आलो चौकात आलो, या आवरून आंघोळ केलोय हवा मी पण केलोय. ये लवकर ये, आलो आलो 5 मिनिटात आलो. ये मी पण जो आता आवरून येतो लगे, आंघोळ केलो. ये लगे ये. गाडी घेऊन येणार काय?
ऋषभ पटेल सापडलाय, जायला लागते आता. सापडला ऋषभ पटेल, आता रंगवा लाग. बस रे बस बस. सापडला बा रंगवायला, तवा रंगवायला. हान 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 त्याला. आया आया आया, आया. हा, सापडला काय? बरोबर सापडला शेवटच्या टप्प्याला बरोबर.
यो कलर जाम आहे का लावलेला यो? हं? सापडलाय बरोबर पट्ट्यात. मारायला नाही रे, बघायला व्हिडिओ करले. हा तो कलर मार, तो कलर मार. भंडारा, भंडारा लावा, भंडारा लावा. कसं म्हणा तर सुरजा हं?
जाऊ पोटू काढ.
आऊ आऊ मास्टर.
आवडे मदत केल्या.
फोटो काढाय, फोटो काढा म्हणले जाऊ सृष्टीला. ठीक आहे, लय मजा आली. लय वेटला पण बसलेला. बायकोला म्हणलं गेलीत काय तिने, गेलीत काय, जात्यात कुठलं काय, लपून बसल्यात. मला त्याला कुठं माहिती आहे.
ते नाही, ह्याने गेलते, वहिनीने गेलते.
बरोबर सापडला बघा आता.
ते नव समसुदा 3 दिवस कलर जात नाही.
लय वेट.
सौरभ खाली या. सौरभ.
काय रणवीर, रणवीर.
पण रंगोले येऊन इथं हात कल्ल्यामध्ये. आता कमीत कमी 4-5 वाजल्यापासून फिरत असेल आधी निवांत. मग असं रंगवाली सगळ्यासनी. तिथनं आता राजाला पण रंगवले. राजाला काम आहे पण बोलवून घेते आणि त्याला रंगवते. तिथनं आता परत आम्ही सांगलीला चाललोय तिघे जण. अशा तऱ्हेने भावानं आपण सांगलीमध्ये एंट्री मारलेली आहे. सांगलीमध्ये एंट्री मारलेली आहे आता आपण. असंच फिराले काय नक्षत्र बेनिफिट महिला बसले नाही, शोरूम ते नाही तिथं. बरोबर पूल बस करून आल्यानंतर आहे. आता MM कुठं आहे बघायचं, डायरेक्ट जायचं आणि त्याला रंगवायचं, एवढंच करायचं, दुसरं काहीच काम नाही आपल्याला आता. <laughs> त्यानंतर मग ब्लॉग एंड करणार. आता आम्ही वाट बघत बसले तर कुठं काही येईना झालाय. पिवळी तयारच आहे हातात, <laughs> आले की द्यायचंच. तो म्हणणार जेवायला आला तर मुलं जेवायला जायचं म्हणून सांगितले आणि हे काय केले म्हणणार नंतर. कुठं दिसेनाच करू. डायमंड लांब आहे रे अजून जरा, काय हाय जवळ. बरोबर सापडला MM आला की द्यायची शॉट. हवी पुढे थांबलाय, थांब. समोर आहे, समोर समोर बी थांबलाय. अभि हो अभि थांबलाय गावला.
फ्लॅश बंद कर की.
आपलं जेवायला जायचंय म्हणून MM आला आहे आणि MM ला पाक सगळं. बाबा रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
भावा, ब्लॉगला टाकू नको.
सोडा पण प्यायले बघा शूटर. सोडा खरोखर भावा भारी केलाय. गजेंद्र कोल्ड्रिंक्स म्हणून आहे, हे खरोखर सोडा भारी केलाय. आधी तुला कसं लागला सोडा?
आणि करते रिॲक्शन दे की रे.
MM कसं लागलं भावा?
सांग त्याला, दाखव आता. तू दाखव की, तू कसं करायचं ते दाखव की.
लाजाला रे त्यो.
ए खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.